हसे मुखी विलसा तुझिया ख्रिस्त शिष्य मंगला, धन्य धन्य जगती तवरे जीवन मोलाचे तुझला भय रे कशाचे. ख्रिस्त धन ज्याचे त्याला उणे रे कशाचे, काळाच्या दाढेत त्याला भय रे कशाचे, त्याला उणे रे कशाचे.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वोत्तम नावामध्ये सर्वांचे मनपूर्वक अभिवादन. पवित्र शास्त्रात नवीन करारात मत्तय शुभवर्तमानाच्या अध्याय तेरा आणि वचन पंचेचाळीस आणि शेहेचाळीस मध्ये आम्ही अशा प्रकारे वाचतो, आणखी स्वर्गाचे राज्य चांगल्या मोत्यांचा शोध करणाऱ्या कोण्या एका व्यापाऱ्यासारखे आहे. त्याला एक अतिमौल्यवान मोती आढळला, मग त्याने जाऊन आपले सर्वस्व विकले आणि तो विकत घेतला. या दृष्टांतात जो व्यापारी आहे तो स्वतः प्रभू येशू ख्रिस्त आहे. मौल्यवान मोती देवाची मंडळी आहे, ज्याकरिता प्रभू येशू ख्रिस्ताने स्वतःला वधस्तंभावर अर्पण व यज्ञ म्हणून दिले, म्हणजेच त्याने आपणास सर्वस्व दिले. एका शिंपल्यात जेव्हा एखादा कण जातो तेव्हा ते शिंपले चिरडले जाऊन तेथे एक मोती तयार होतो. त्याच प्रकारे प्रभू येशू ख्रिस्ताने सहन केलेल्या चापकांचा मार आणि वधस्तंभावरील त्याचे बलिदान याद्वारे देवाची मंडळी अस्तित्वात आली. म्हणूनच प्रिय बंधू भगिनींनो, जो कोणी वधस्तंभावर बलिदान झालेल्या व पुनरुत्थित झालेल्या प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवतो त्याचे तारण होते व तो देवाच्या जिवंत मंडळीशी जोडला जातो. तुम्ही देखील प्रभू येशू ख्रिस्तासाठी एक मोलवान मोती व्हावे हीच तुमच्यासाठी देवाकडे आमची प्रार्थना आहे. असे करण्यास परमेश्वर देव आपले सहाय्य करो. धन्यवाद.
ख्रिस्त धन ज्याचे त्याला उणे रे कशाचे, काळाच्या दाढेत त्याला भय रे कशाचे, त्याला उणे रे कशाचे.